हॅलो.
भोसीकर साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला डॉक्टर साहेब.
मी डॉक्टर राजपूत, लेखणीचे वादळ न्यूज चॅनल, कंधार.
हो, बोला बोला.
सर, आपण आज पानशेवडी भागात आहेत म्हणून कळालं, काय होता सर कार्यक्रम?
ते आपले खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या निधीतला सिमेंट रोडचं उद्घाटन होतं.
हां हां. अच्छा, झालं का सर मग?
हो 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 झालं झालं.
बरं, अंतर्गत रस्ते आहेत का सर?
अंतर्गत, दलित वस्ती अंतर्गत सिमेंट रोड होता.
अच्छा अच्छा.
हो.
लातूरचे खासदार डॉक्टर काळगे सर का?
हो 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 काळगे साहेब.
अच्छा, त्यांच्या निधीतून होता का?
हो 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 हो.
बरं. आचारसंहिता संपल्याबरोबर विकास कामाचा धडाका सुरू झाला तुमचा.
हो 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 आचारसंहिता संपली आता, बरेच त्यांचे निधी टाकलेले आहेत गावोगावी.
हा सर.
आता लगेच आता उद्घाटन करून टाकू सगळे.
बरं बरं. आपण प्राथमिक आरोग्य केंद्रातून निघालात आणि जस्ट आम्ही इकडे क्रॉस झालो सर, भेट झाली नाही, नंतर कळालं हां आपण तिकडे त्या भागात आहात म्हणून.
हो हा साहेब. अच्छा अच्छा. हो हो हो
मुद्दाम फोन करून तरी विचारावं काय काम, विकास कामं काय आहेत.
हो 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 ओके.
चालते चालते सर, चालते. शुभेच्छा सर तुमच्या कामाला.
धन्यवाद. Thank you, धन्यवाद.
Okay okay.